भांडूपची गटार म्हणून ओळख असलेल्या संजय राऊतांनी पुन्हा एकदा माननीय मुख्यमंत्री महोदयांवरती गरळ ओकलेली आहे. मुख्यमंत्री महोदय हे स्वतःच्या कर्तृत्वानं महाराष्ट्रात स्वतःची कीर्ती गाजवत असलेले एक वाघच आहेत आणि माननीय आनंद दिघे साहेब आणि स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांवर चालणारा हा वाघ महाराष्ट्रामध्ये आपलं वचक निर्माण करतोय आणि ही वचक निर्माण होत असलेली संजय राऊतांसारख्या ग्रामसिंहांना म्हणजे कुत्र्यांना, ज्याला कुत्रा मी म्हणणार नाही पण ग्रामसिंहाला पर्यायी शब्द हा कुत्रा आहे, ह्या ग्रामसिंहाला शिंदे साहेबांचं जी कीर्ती आहे ही पचत नाही आहे आणि म्हणून स्वतःच भुंकण्याची सवय म्हणून शिंदे साहेबांना पुन्हा एकदा त्यांनी लांडगा आणि कोल्हा म्हणायचा प्रयत्न केलेला आहे. वास्तविक पाहता संजय राऊत हा खातोय उद्धव ठाकरेंचं आणि गातोय शरद पवारांच्या आणि चाकरी करतोय राहुल गांधींची आणि म्हणून शिंदे साहेबांच्या सारख्या सूर्यावर थुंकण्याचा प्रयत्न संजय राऊतांनी करू नये. शिंदे साहेब हे महाराष्ट्राच्या गोरगरीब जनतेला मायबाप मानून त्यांची सेवा करतायत आणि महाराष्ट्रातल्या जनतेने सुद्धा कुटुंब प्रमुख म्हणून शिंदे साहेबांना स्वीकारलेला आहे आणि हे गोष्टी संजय राऊतांनी लक्षात घ्याव्यात आणि कमीत कमी ट्रेनिंग घेऊन उद्धव ठाकरेंनी संजय राऊताला सांगाव्यात अशी आमची एक अपेक्षा आहे. आणि पुन्हा एकदा संजय राऊतांना इशारा आहे, चेतावणी आहे किंवा सरकारच्या माध्यमातून उद्धव ठाकरेंना सांगणं आहे की संजय राऊतांना येरवाड्याच्या इस्पितळात दाखल करण्याची आवश्यकता आता निर्माण झालेली आहे आणि त्यांनी ते त्याशिवाय त्यांची खालावलेली पातळी सुधारणार नाही असं वाटतं.